हॅलो फ्रेंड्स, आज आपण आलेलो आहे मंडईमध्ये रुखवताचं लग्नासाठी शॉपिंग करायला आणि तुम्ही बघू शकता आज आम्ही आलेलो आहे mahesh provision store जे आहे बाबू गेनू वाहनच्या बेसमेंटला आणि इथे खूप सारे व्हेरायटीमध्ये आपल्याला रुखवताचे आयटम दिसतील. तुम्हाला जर रुखवताचे आयटम घ्यायचे असेल तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हे रुखवतामध्ये लागणाऱ्या वस्तू आहेत. तर हे सप्तपदी, सौभाग्य अलंकार आणि आईचा निरोप ह्या तीन वस्तू म्हणजे इथून स्टार्टिंग होतं साधारण. तर हे 100ला 3 आहेत.
कॉम्बो ऑफर आहेत का या?
हा, 100ला 3.
100ला 3. ओके. आणि सेपरेट घेतलं तर कितीला आहे?
सेपरेट घेतलं तर तुम्हाला ते 40 रुपये, 20 रुपये असं लागतं.
ओके ओके, चालेल.
पण सेट घेतला तर तुम्हाला बरं.
आणि ते तुळस पृष्ठाची तुळस आणि ते बाजूला लेक चालली सासर.
हा, हे तुम्हाला 100 रुपयापासून आहे.
ओके.
आपल्याकडे 100 पासून व्हरायटी प्रत्येक गोष्टीमध्ये आहेत.
हा
तर तुळशीमध्ये पण 4-5 प्रकार आहेत, डोलीमध्ये आहेत, तुम्ही बघू शकता.
हा हा.
या सप्तपदींच्या सुपाऱ्या आहेत.
ओके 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 ओके.
या सप्तपदींच्या सुपाऱ्यामध्ये पण व्हरायटी आहेत.
हा हा, वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत. चालेल.
तुम्हाला या 150 पासून बघायला मिळतील.
ओके ओके. हा हा, सेट पूर्ण 150ला.
तुम्ही जशी क्वालिटी.
ओके ओके. स्टार्टिंग प्राइस 150 रुपये आहे.
7चा सेट 150. हो.
आणि हे सूप कितीला आहे?
हे सूप आहे, हे 250 ला आहे, हे 60 रुपयाला आहे.
ओके ओके
म्हणजे तुम्हाला असं नाही की प्रत्येक मध्ये लो प्राइस पण आहेत आणि हाय प्राइस पण, म्हणजे तुम्हाला जसे घेता येईल तसे.
ओके ओके. घेईल तशा डिझाईन नुसार आणि क्वालिटी नुसार.
हो.
चालेल. सूप मध्ये पण वेगवेगळे कलर आहेत, सांगा ना.
त्याच्यानंतर ही सुपारी ताई 350 ला आहे, ही 150 ला.
सांगते. आणि हे कितीला? हे आपण वाणासाठी पण आणि घरगुती पण वापरू शकतो.
हा, वाणाचं तुम्हाला 240 रुपये डझन पासून आहेत.
ओके, जास्त घेतलं तर.
हो, जास्त घेतले तर 240 रुपये आहे.
ओके
त्याच्यानंतर सनई चौघडा आहे, शेवायांचा सेट बघू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत.
ओके ओके ओके, चालेल. आणि हे कितीला आहे? हा सेट कितीला आहे मोठा?
हा तुम्हाला 650, हा 350 आणि हा घेतला तर 250 ला आहे.
ओके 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 ओके.
म्हणजे आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या क्वालिटी आहेत.
हा छोटा पण आहे, तुम्ही बघू शकता. हा कितीला आहे ते?
350 ला,
ओके, 350. आणि जो छोटा आहे तो बॉक्स मध्ये तो 250 ला आहे.
तो 250 ला. त्याच्यामध्ये पण सेम आहे, पण बॉक्स डेकोरेशन वगैरे.
ओके ओके. यामध्ये 5 टाईप आहेत का?
हो.
ओके ओके, चालेल. Thank. चला आणखी पुढे बघू शकतो आपण.
त्याच्यानंतर हे एक आहे कापूस डॉल आहे, आईस्क्रीमच्या गाड्यांचं घर आहे.
हा, ओके ओके.
या सगळ्या रुखवतात लागणाऱ्या वस्तू आहेत.
हा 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 हा.
बैलगाड्यांची पण तुम्ही व्हरायटी बघू शकता, या 150 पासून आहेत. त्याच्यानंतर ही एक आहे बैलगाडी, तर ही 350 ला आहे.
ओके, यामध्ये आपल्याला पोते पण येतील, धान्य पण येतील आणि बैलगाडी पण येईल.
हा, बैलगाडी पण प्रत्येकामध्ये व्हरायटी आहे.
ओके, चालेल.
तुम्हाला जशी चॉईस होईल तसे त्यांचे रेट पण आहेत.
ओके ओके. आणि छोट्यापासून मोठ्यापर्यंत आपल्याला व्हेरायटी दिसत आहे यामध्ये. ओके, चालेल. आणि हे ताट कसे आहेत ताई?
ताटं घेतले तुम्ही तर हे प्लास्टिक मध्ये आहेत, हे तुम्हाला 250 पासून पाहायला मिळतील.
ओके ओके ओके. वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत.
250, 300.
हा हा, तुम्ही बघू शकता यामध्ये वेगवेगळ्या डिझाईनचे ताट आहेत. आणि हे कितीला आहे?
ते 350 ला आहे.
ओके ओके, घेईल तसं आहे.
आरसा, भित्ती होल्डर असे व्हरायटी आहेत.
हे पण खूप छान दिलेले आहे.
हे सन्मुखासाठी आरसा वगैरे तुम्हाला वापरता येईल.
ओके ओके. आणि हे जे तोरण आहे लटकवलेले, हे कितीला आहे याची प्राइस?
तोरण तुम्हाला 250 पासून पाहायला मिळतील.
स्टार्टिंग आहे का 250?
स्टार्टिंग प्राइस 250.
ओके ओके, चालेल.
हे रुखवतात लागणारे लाडू आहेत, 5 प्रकारचे लाडू. मुंजीच्या रुखवतात पण लागतात हे.
Okay okay. आणि लाडूचा सेट कितीला आहे तो?
हा 250 रुपयाला सेट, 250 रुपये.
5 लाडूचा 250 रुपयाला. ओके, रेडीमेड लाडू आहेत.
त्याच्यानंतर मापांचे प्रकार आहेत, 150 पासून माप आहे.
ओके ओके. आणि हा हे कसलं ताट आहे? पूर्ण ताट आलेलं ना? हा, ओके ओके.
हे कन्यादान सेटचं ताट आहे.
हे कितीला आहे?
हे 1250 ला आहे. इथं 520 पासून स्टार्टिंग आहे, 320.
ओके, स्टार्टिंग 520 पासून आहे ना?
हा,
हा. आणि हे पण आहे, हे कितीला आहे? हे गोल्डन कलर मध्ये.
हे तुम्हाला 370 ला बसेल.
ओके, हे पितळमध्ये आहे का?
हा,
ओके. आणि हे कशामध्ये आहे?
हे सिल्वर प्लेटेड आहे.
ओके, ओनली चांदीची कोटिंग मिळेल आपल्याला या ताटांच्या सेटमध्ये. आणि मापता यांची प्राइस किती आहे?
माप 150 पासून स्टार्ट आहे. हे फायबरचे असतील. त्याच्यानंतर पत्री वर्किंग आहे आणि ट्रॅडिशनल मध्ये तुम्ही बघू शकाल तांबा आणि पितळाचं पण आहे आपल्याकडे पारंपरिक पद्धतीचं.
ओके ओके. हा हा, मिक्स.
तर हे तुम्हाला 650 पासून अवेलेबल आहे.
ओके ओके ओके.
ह्याच्यामध्ये अर्धा किलो आणि 1.25 किलोचं वापरलं जातं.
आणि जे मंडोळ्या आहेत त्याची प्राइस कशी आहे?
मुंडोळी तुम्हाला दाखवते.
ओके चालेल. पण घ्या तोरण. या बघा तुम्ही वेगवेगळ्या व्हेरायटीच्या
मुंडोळी तुम्हाला 150 पासून, हा 150 पासून स्टार्टिंग आहेत.
स्टार्टिंग आहे दोन मंडळ येतील. Okay okay.
आता नवीन आलेल्या साखळ्यांच्या पण फॅन्सी व्हरायटीज तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही बघू शकता आतमध्ये फोटो.
ओके, तुम्ही फोटो काढून घ्या.
अरे
इथं या बघा टिकल्यांच्या फोटो घ्या, टिकल्यांचे व्हिडिओ घ्या. हे बघा तुम्ही बघू शकता यामध्ये नवरदेवांच्या टिकल्यांचे पण भरपूर सारे ऑप्शन दिलेले आहे.
झाले त्यांचं, झाले त्यांचं बिल करायचं.
भरपूर साऱ्या व्हेरायटी आहे टिकल्यांमध्ये. चालेल, टिकल्यांमध्ये कशी प्राइस आहे ताई?
टिकल्या तुम्हाला 80 रुपयापासून स्टार्ट आहे.
स्टार्टिंग आहे. आणि हे जर आपण कम्बो पूर्ण सेट घेतला तर हे कितीला आहे?
हा तुम्हाला 150, 200, 250, तुम्ही जशी व्हरायटी चूज कराल त्याप्रमाणे आहेत.
ओके, घेईल तसा. हा हा हा.
जर कानातले आणि बिंदी घेतलं तर हे 50 रुपयाला आहे
ओके, हा एक single piece, Single piece 50.
single piece.
आणि जर जास्त आपण क्वांटिटी घेतली तर कमी होईल का यामध्ये?
तुम्हाला 480 रुपये डझन लागेल.
ओके, डझन लागतील. हा चालेल. तुम्ही बघू शकता इथे हळदीचे भरपूर सारे ज्वेलरी दिलेले आहेत. आणि या कशा आहेत?
हळदीची ज्वेलरी तुम्हाला 250 पासून स्टार्ट आहे.
ओके,
तर हे बघा, ह्या पण आहेत व्हरायटी. आता फॅन्सी मध्ये पण आहे.
या कितीला आहेत?
तर हे 750 ला हो कॉम्बो सेट.
हा हा, पूर्ण सेट आहे हा. ओके ओके, चालेल.
हा 350 ला आहे, ते 250 ला आहेत.
ओके.
अजून तुम्ही ह्यामध्ये पण व्हरायटी बघू शकता.
हा, वाव, हा पण खूप छान आहे, आता नवीन आलेला ट्रेंड मध्ये.
हा पण 750 ला आहे,
ओके, म्हणजे स्टार्टिंग हळदीच्या दागिन्यांमध्ये 250 आहे.
250 पासून.
आणि हे कशासाठी यूज केलं जातं?
हे पायघडी आता जे गृहप्रवेशासाठी वापरलं जातं किंवा सप्तपदी करताना जे 7 फेरे घेतले जातात त्याच्यामध्ये पण या पावलांवर सुपारी ठेवून तुम्ही डेकोरेटिव्ह म्हणजे करू शकता.
ओके ओके. हा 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 हा, चालेल. आणि हे कितीला आहे जर आपण अक्षदा ठेवायचं?
अक्षदा आहे बघा, इथं अक्षदांचे रिकामे आणि भरलेले असे दोन्ही आहेत पॅकेट्स.
ओके
तर हे तुम्हाला 100ला 100 आहेत, हे 150ला 100 आहेत.
ओके ओके.
जर जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर तुम्हाला ह्याच्यामध्ये पण डिस्काउंट होईल.
अजून कमी.
चालेल.
ह्याच्यामध्ये ताटावरचे रुमाल आहेत, तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या डिझाईन आहेत.
ओके.
तर हे 150 पासून अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हो हो. ओके.
अंतरपाट आहे, ओटीचा बटवा आहे.
ओके. आणि आपण साड्यांचे कवर घेईल तसे आहेत का?
हो, साड्यांचे कव्हर तुम्हाला 360 रुपये डझन पासून अवेलेबल आहे.
ओके ओके. आणि मागचे ते मेकअप बॉक्स?
हा, मागचे मेकअप बॉक्स 100 पासून अवेलेबल आहेत.
ओके, चालेल. 100 पासून आहेत ना? हा.
हा, 100 पासून अवेलेबल आहेत मेकअप बॉक्स.
हे कितीला आहे तुमच्या हातात आहे ते?
हे आहे ते आपल्याकडे 100ला आहे.
ओके. आणि 3 कॉम्बोचं पण पॅक आहे का?
हा, ते तुम्हाला जर तिन्ही घेतलं तर तुम्हाला ते 250 पर्यंत मिळून जाईल.
ओके ओके, चालेल.
हे तोरण बघू शकता.
ओके ओके. म्हणजे लोकरमध्ये आणि प्लास्टिकमध्ये दोन्ही तोरण अवेलेबल आहेत.
हो, दोन्ही तोरण आहेत आपल्याकडे.
लोकरमध्ये तोरण किती रुपये प्राइस आहे?
लोकरचे तुम्हाला 250 पासून अवेलेबल आहे.
ओके ओके. तुम्ही एक दाखवता का ओपन करून? चालेल. हे कितीला आहे?
हे 350 ला आहे.
किती भरपूर मोठं आहे ते आडवीला.
हा, हे 3.5 ते 4 फुटापर्यंत आहे.
ओके.
तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीज बघायला मिळतील. हे बघा.
ओके ओके, चालेल.
आणि साध्या लोकरीचे पण काही काहींना आवडतात, तर साध्या लोकरीचे पण तुम्ही बघू शकता.
हो, हे डेली यूजला आपण घरी पण वापरू शकतो.
हे बघा, हे साध्या लोकरीचे.
आणि हे मिरर कसं आहे ताई?
मिररचे 350 ला आहे. मिरर आणि झुला दोन्ही प्रकारचे आहेत व्हरायटी.
ओके ओके. हम्म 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 हम्म.
हे लग्न डेकोरेटिव्ह आणि ह्या फायबरच्या आहेत, तुम्हाला नंतर युज पण करू शकता तुम्ही.
ओके. ओके, या आपल्या हम्म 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 हम्म. आणि याची रेंज कशी आहे?
ते 250.
आणि हे एंगेजमेंट रिंगचं?
एंगेजमेंट रिंग तुम्हाला जर नुसते रोजची फुलं घेतली तर ते तुम्हाला 100ला आहे.
ओके, सेपरेट फुलं का नुसतं?
हा, सेपरेट फुलं पण मिळतात.
ओके ओके, चालेल. म्हणजे आपण आपल्या नुसार डिझाईन करू शकतो त्यानंतर.
हा, करू शकतो. हो,
ओके. आणि हे कितीला आहे?
ते 250 ला आहे.
ओके, 250 ला आहे ना? छान.
ते तुम्ही बघू शकता.
टोपल्यांची स्टार्टिंग प्राइस कशी आहे?
हे 300 रुपये डझन पासून आहे. 25 रुपयाला एक.
ओके, कुठल्या छोट्या छोट्या टोपली का?
हो,
या 300 रुपये डझन आहेत. आणि मोठ्या घेतल्यात तर?
ह्या 360 रुपये डझन.
360. ओके, डझन मध्ये. आणि या फॅन्सी आहेत, या कशा आहेत?
अजून फॅन्सी घेतलं तर त्या 960 रुपये डझन.
ओके, या खूपच फॅन्सी दिलेल्या आहेत आणि दिसायला पण खूपच छान आहेत.
फायबरच्या आहेत त्या.
आणि या कितीला आहेत?
ह्या 2400 रुपये डझन.
ओके.
तुम्ही जशी क्वालिटी किंवा साईज घेता त्यावर डिपेंड राहतं ते.
ओके ओके.
ह्याच्यामध्ये पण आहेत बघा
हे आपण हे काय ठेवायला वापरतो जास्त?
ड्रायफ्रूट, चॉकलेट्स, ह्या पण तुम्ही बघू शकता. छोट्यापासून आहेत हे ड्रायफ्रूट, चॉकलेट्स किंवा मिठाईसाठी वगैरे पण तुम्ही वापरू शकता.
ती पिंक कलरची पण एकदा दाखवाल?
ह्याच्यामध्ये हँडल येतं, ह्या बास्केट टाईप आहे बघा. इथे आहे ज्या लावल्या त्या फ्रूटसाठी, जे मिक्स फ्रूट देतात त्याच्यासाठी ही टोपली वापरली जाते.
ओके
किंवा मुलीचं मेकअप किट सुद्धा ह्याच्यामध्ये देतात, साडी वगैरे डेकोरेट करून.
ओके ओके.
आणि गोल्डन कलर, यामध्ये तीन कलर आहेत आहे ना?
हो.
हम्म, हम्म, हम्म.
प्रत्येकामध्ये कलर, साईज
आणि साईज आणि वेगवेगळ्या शेप मध्ये अवेलेबल आहेत परत. आणि स्टार्टिंग प्राइस कशी आहे याची?
हे 100 पासून स्टार्टिंग.
ओके, 100 पासून. चालेल. आणि हा सेट आहे का?
हो.
ओके.
हा सेट तुम्हाला बसतो 1050 ला पूर्ण.
ओके. आणि ते ट्रे?
ट्रेसची प्राइस पण तुम्हाला 150 पासून आहे.
ओके, चालेल. हे पाट पण दाखवा.
चौरंग पाटाचे तुम्ही प्रकार बघू शकता. याच्यामध्ये लाकडी पण आहेत. तर लाकडी तुम्हाला 1050 पासून पूर्ण सेट मिळेल.
सेट मध्ये दोन येतील ना?
हो, दोन पाट आणि एक चौरंग येतो.
ओके,
ह्याच्यामध्ये सिल्वर कोटिंग आहे, कॉपर बेसचा आहे, मीना वर्किंग आहे आणि गोल्डनचा पण आहे.
म्हणजे लाकडाचे जर घेतलेत आपण
लाकडाच्या वरती पण पत्रा वर्किंग आहे, म्हणजे ते वॉशेबल आहेत.
ओके. आणि मीना वर्क कसं सेट आहे, कॉम्बो सेट?
मीना वर्कचा सेट तुम्हाला बसतो हा 3000 ला पूर्ण सेट. हा बसतो, हो, विथ चौरंग.
With चौरंग. ओके. आणि ह्या ज्या आहे माळी, या कितीला आहेत?
माळाचे सेट तुम्हाला 360 रुपये डझन पासून अवेलेबल आहे.
वेगवेगळ्या माळी दिलेल्या आहेत.
वेगवेगळ्या माळा घेतल्या तर हे 300 रुपये जोडी आहे, 400 रुपये जोडी आहे.
ओके. आणि डझन न घेतलं तर आणखीच कमी होईल.
हो, आणखी कमी होईल. हे हळदी आणि मेहंदीचे प्लॅटर्स आहेत.
ओके. याची रेंज कशी आहे?
हे तुम्हाला 350 पासून अवेलेबल आहेत.
आणि हे जर आपल्याला, आणि हे?
ते तुम्हाला 550 ला बसेल.
550ला सिंगल?
सिंगल.
ओके. हळदचे वेगळं घ्यावं लागेल आणि मेहंदीचं.
हा, मेहंदीचं आहे, हो.
ओके. आणि दोन कॉम्बो वाट्या नाही येणार का हळद मेहंदीसाठी?
येतील ना, तुम्हाला जसं पाहिजे तसं.
हा, चालेल.
आपल्याकडे ट्रेज आहेत साड्यांसाठी.
हम्म, हम्म, हम्म.
तर साडीचे ट्रेस तुम्ही बघू शकता. हे 250 पासून स्टार्ट आहेत.
ओके.
याच्यासाठी तुम्ही साडीसाठी किंवा नवरदेवाचा हो.
म्हणजे वर कव्हर पण राहील नेटचं आणि ओके, चालेल. आणि डझन घेतलं तर आणखी कमी होईल.
हो, आणखी कमी होईल.
ओके. तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आणि वेगवेगळे कलर मध्ये आहे तिथे. आणि
हे ड्रायफ्रूट बॉक्सेस आहेत किंवा चॉकलेट.
तो गोल्डन कलरचा बॉक्स कितीला आहे?
हा मॅडम तुम्हाला बसेल 750.
ओके. हा खूपच छान दिसत आहे आणि व्हेरायटी पण छान वाटत आहे. तुम्ही बघू शकता 750 रुपयाला का? आणि वेगवेगळ्या पानदान इथे दिलेलं आहे वेगवेगळ्या डिझाईनचे.
ते तुम्हाला 100 पासून अवेलेबल आहेत.
स्टार्टिंग ओके. 100 रुपयेवाला कुठला आहे मग? हे का?
हे 100 पासून.
हा, स्टार्टिंग 100 रुपयाला. आणि हे कितीला आहे ताई?
ते तुम्हाला 150 रुपयाला बसेल.
ओके. याची पण डिझाईन छान आहे. आणि हे जे आहेत हे कितीला आहे?
ह्या सगळ्या पितळी, म्हणजे पितळी बेसमध्ये आहेत, मेटल.
वायर मध्ये आहे का पितळी वायर?
नाही, पितळीच्या आहे पूर्ण.
वायर पितळीची.
पितळी.
हा, म्हणजे असे
पितळीच्या तारांपासून बनवलेल्या या बास्केट्स आहेत. हे तुम्ही बघू शकता.
लोड कॅरी करू शकते.
350 पासून.
हे रिंग प्लॅटरचे वेगवेगळे प्रकार आहेत. रिंग प्लॅटर तुम्हाला 250 पासून अवेलेबल आहे.
ओके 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 यामध्ये भरपूर सारे डिझाईन.
250, 450. ह्याच्यामध्ये लाईट्सचं पण अवेलेबल आहे, ते 1500 रुपयाला आपल्याकडे.
ओके, लाईट कितीला आहे ट्रे मध्ये?
हे पण पितळी वर्किंगचा ट्रे आहे तो, तर तो तुम्हाला 1500 रुपयाला बसेल.
ओके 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 चालेल. याची कॉस्ट कशी आहे?
हे हळद मेहंदीसाठी आहे, तर हे तुम्हाला 100 पासून आहे अवेलेबल.
ओके ओके. आणि ते जे आहेत हळदी शादी का घर
शादी का घर हे तुम्हाला 150 ला बसेल.
150 ला सिंगल.
हो,
आणि हळद आणि मेहंदीचा कॉम्बो घेतलं तर
ते तुम्हाला 200 रुपयापर्यंत बसून जाईल.
200 रुपयाला दोन येऊन जाईल. भरपूर सारे प्रकार दिलेले आहे लग्नाचे घर, शादी का घर, हळदी. आणि हे आहे, हे कितीला आहे?
150 ला.
ओके, 150 ला. मेहंदीचं पण घेतलं तर 150 ला.
हो,
ओके. आणि छोटं छोटं जे दिलेलं आहे ते?
ते 100-100 रुपयाला आहे.
ओके ओके चालेल. ची प्राइस कशी आहे?
उरलीचे प्रकार तुम्हाला बघायला मिळतील. हे 150 पासून स्टार्ट आहे.
ओके.
दिव्यांवर डिपेंड राहतं, 11 दिव्यांचा, 21 दिव्यांचा, याच्यामध्ये साईज अवेलेबल 150 ला.
हे 150 ला आहे का? ओके चालेल. आणि जे मोठं आहे ते कितीला आहे?
हे तुम्हाला 350 ला बसतं. हे तुम्हाला सगळ्यात मोठं घेतलं तर तुम्हाला हे 750 ला बसतं.
ओके ओके Okay okay.
ह्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन पण बघू शकता.
हे पितळमध्ये आलं का?
हे कमळ टाईपच आहे, नाही हे ब्रास मेटल आहे.
Brass metal. Okay. आणि हे कसं आहे ताई?
हे गणपती झुला वगैरे रुखवतात मांडणाऱ्या वस्तू आहेत.
ओके,
हे तुम्हाला 350 ला बसेल.
350 ला एक.
हे मुंजीमध्ये लागणारा रुखवत आहे, सुपारी आणि अक्रोड पासून बनवलेला.
ओके, या का?
हो, सुपारी आणि अक्रोड पासून बनवलेलं आहे.
अरे वा. खूपच छान दिलेलं आहे आणि वाटत पण नाही सुपारी पासून बनवलेलं असेल म्हणून. आणि बैलगाडी?
बैलगाडींचे हे प्रकार आहेत, आपण जे पहिले बघितले 150 पासून. आणि ह्या ज्या आहेत त्या सागवानी आहेत.
ओके ओके. ती मोठी कितीला आहे?
ह्या तुम्हाला, हो, ह्या सागवानी आहेत.
या सागाच्या आहेत का?
हे 3500 पासून आहेत.
ओके Okay okay. आणि ती जी मोठी आहे ती?
ही तुम्हाला ही पण 3500 ला. आणि जर विथ बाई माणूस वगैरे घेतलं त्याच्यामध्ये तर हा सेट तुम्हाला 5500 पर्यंत बसतो.
हा हा हा. ओके, पूर्ण सागवानचा सेट दिलेला आहे. आणि हा झुला?
झुले हे सगळे सागवानी शिसमचे आहेत, तर 1000 पासून स्टार्टिंग आहे.
ओके, म्हणजे आपल्या वूडनुसार, लाकूडनुसार ते प्राइस राहतील.
हा, प्राइस.
ओके. आणि हे जे आहे हा संसार सेट, हा छोटा?
संसार सेट तुम्हाला बघायला मिळेल 1000 ला आहे.
ओके,
पितळी घेतला तर तुम्हाला ते 2000 पासून अवेलेबल आहे.
म्हणजे स्टीलचा 1000 रुपयाला.
हो, स्टीलचा 1000, पितळी सेट 2000, 2000 पासून.
आणि पितळीची स्टार्टिंग कशी आहे? ओके, खूपच छान दिलेलं आहे, पूर्ण सेट आलेला आहे. यामध्ये छोट्या छोट्या वस्तू दिलेल्या आहेत.
250.
याची प्राइस कशी आहे ताई?
ह्या थीम आपल्याला मुलीचा जन्म झाल्यापासून बघायला मिळेल तुम्हाला. मुलीचा जन्म, मग तिचं बारसं होतं, तसं काही नाहीये, तुम्ही कस्टमाइज करू शकता, तुम्हाला जे काही काय हवं असेल ते.
ओके, हा पूर्ण सेट आहे का? ओके ओके, जे लागल ते. म्हणजे आपण 7व्या महिन्यासाठी पण घेऊ शकतो ते.
हो, बेबी शॉवरची पण थीम वेगळी आहे.
हो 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 हो.
आणि इकडे सगळे मुलगी पाहणे कार्यक्रमापासून की मुलीचं सप्तपदी पर्यंत, जागरण गोंधळ, सत्यनारायण पूजा.
ओके,
ताई, थोडी साईड.
भरपूर व्हेरायटी दिलेले आहेत आणि खूपच छान डिझाईन केलेलं आहे. वेगवेगळ्या फंक्शनसाठी तुम्ही वेगवेगळं घेऊ शकता इथे.
कमी नाही का? मग तुम्हाला म्हटलं ना, हे सूप तुम्हाला बसतं तुम्हाला 150 ला.
हे सूप? ओके, एक सिंगल. आणि हे वरवटा आणि पाटा?
हो, सिंगल. हा, हे सगळं 150 ला सेट आहे.
ओके, कुठलं पण घ्या. आणि ती चूल पण का?
चूल 250 ला आहे.
चूल 250 रुपयाला. हे बघू शकता तुम्ही, खूपच छान असं दिलेलं आहे बायकांचं. ओके, आणि चूल आणि तुळस पण 250, किती? 150 रुपयाला, 250 रुपयाला.
हो, 250 रुपये.
ओके. आणि याची प्राइस कसं आहे विठ्ठल रुक्मिणी?
विठ्ठल रुक्मिणी तुम्हाला 350 पासून स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग आहे का? ओके.
350, 750, 1050.
या फायबर मध्ये आहेत का?
ह्या मार्बल कोटिंगचे आहे, मार्बल पावडर Coating पासून बनवलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही वॉशेबल पण आहेत त्या.
Marble coating. Okay okay okay.
हे सॉरी, गाय वासरू वगैरे पण आहेत आपल्याकडे व्हरायटी.
<laughs>
आणि या छोट्या साईजच्या आहेत.
कितीला आहे या छोट्या गाय वासरू?
720 रुपये डझन येतात. 480 बघा हे आहे, 300 हे आहे,
हा सेट कितीला आहे छोटा?
छोटं 250 ला आहे.
250 ला. ओके. आणि छोटं जे रुक्मिणी आणि विठ्ठल 350 रुपयाला का?
हे तुम्हाला 350 रुपयाला. हे मार्बलच्या आहेत सगळ्या वॉशेबल.
ओके. हे बघू शकता तुम्ही, रुखवंताचे आयटम दिलेले आहे आणि इथे भरपूर साऱ्या व्हेरायटीचे पापड दिलेले आहेत. परत तळण आणि शेवया आणि चिप्स, इथे भरपूर साऱ्या मोदक दिलेले आहे, गूळ दिलेले आहे. आपण हे रुखवंताला वापरू शकतो. कलर कलरचे चिप्स आणि सांडगे पण दिलेले आहे, वड्या, मुगवड्या. परत तुम्ही बघू शकता साबुदाण्याचे पापड, हे ते सगळ्या व्हेरायटी दिलेले आहेत. हे सगळं 40 आणि 60 रुपये याची किंमत आहे. जे बॉबिनचे आयटम आहे ते पूर्ण 40 रुपये आणि जे पापड हे ते आहे ते 60 रुपयाला आहेत. ओके, 60 रुपयाला. आणि यामध्ये बघा पापड हे असं तुम्हाला मिळेल, एक एक सेट तुम्ही घेऊ शकता, एक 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 40 रुपये आणि 60 रुपये याची किंमत आहे. आणि ते मोदक पण बघू शकता, मी तुम्हाला मोदक दाखवते. मोदक पण खूपच सुंदर आहे आणि खूपच मोठा आहे मोदक हा. हा तुम्हाला मिळेल 50 रुपयाला. बस.